नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला थोडीशी आपल्या लहान मुलासाठी काळजी कशी घ्यायची, उन्हाचं टेम्परेचर आहे आणि आज जागतिक संस्थेने सुद्धा आपल्या मुलाचे अशक्तपणाचे बरेच लक्षण सांगितलेत किंवा कुपोषित बालक हे जे प्रकार आहेत ना, तर आज आपल्याला आम्हाला डॉक्टरच्या मार्गदर्शनाने आम्ही जे माहिती भेटली ते आपल्यापासून माहिती देण्याचं काम करतो. आणि आपल्याला आयुर्वेदिक प्रॉडक्ट आपल्याला मुलाला कसे चालतात. आता आपल्या मुलाला आपण मार्केटमधले चॉकलेट देतो तर त्या चॉकलेटमध्ये केमिकल असतात. त्याच्यामुळं आपल्या मुलाच्या ते ठीक आहे, खायला गोड वाटते, पण काही कालांतराने ते आपल्या मुलाच्या बुद्धीवर, उंचीवर, मसल्सवर, हाडावर त्याचा परिणाम जाणून येतो. तर म्हणून आपल्याला हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे चोको इम्युनिटी, म्हणजे ह्याच्यात पूर्ण गोपियुष आहे, शंखपुष्पी असे महत्त्वाचे घटक आहेत. तर आपल्या मुलाला एक चॉकलेट जर रोज दिलं तर एकदम त्याची बुद्धीची वाढ, स्मरणशक्ती, हाडाची वाढ, मसल्स आणि फिटनेससाठी जबरदस्त काम करतं. दुसरी एक गोष्ट, हा एक प्रॉडक्ट आहे ग्रो टोटल, म्हणजे शरीराच्या पूर्ण वाढीसाठी पूर्ण जे बी लागते घटक त्यात हा ग्रो टोटल नंबर एक काम करतो आपला. तर आपल्या मुलाला दुधात संध्याकाळी एक चमचा, सकाळी एक चमचा जर दिला तर एकदम मुलाचे प्रकृती स्ट्रॉंग राहते, एकदम मुलगा एकदम व्यवस्थित राहण्याचं काम करतो. तर हा इमोरिच हा गाईच्या चेकापासून तयार केला प्रॉडक्ट, एकदम ह्याचे रिझल्ट जबरदस्त. हे जन्माला एका तासाच्या बाळापासून तर वृद्ध माणसापर्यंत सगळ्यासाठी चालणारा हा इमुरीच ग्रो, म्हणजे एकदम ह्याचे पूर्ण आयुर्वेदिक आहेत, गाईच्या चेकापासून तयार केलेला आहे, कुठलं साईड इफेक्ट आतापर्यंत जाणून आलेले आहेत. तर आपल्या मुलासाठी आपण जर हे आपण मार्केटमधले चारण्यापेक्षा जर आपण हे चारले तर एकदम फायदेशीर राहणार, पूर्ण हेल्दी आहेत सगळ्या गोष्टी, त्याच्या रिझल्ट भरपूर घेतलेत, भरपूर लोक आपल्याकडून घेऊन चाललेत. तर आपल्या मुलासाठी आपण आपले मुलं भविष्याची आपली शिदोरी किंवा भविष्याची आपला आधार आहे, तर त्या पद्धतीने ते जर सक्षम राहिले तर आईवडिलाला, कुठल्या बी आईवडिलाला आनंद होतो. तर आपण थोडीशी समजून घेऊन आपल्या मुलाला जर हे दिले तर एकदम नंबर एक रिझल्ट आहेत. आता जे मुलं 10वी 12वीच्या पुढं करतात त्याला स्मृतीनेच नावाचाच प्रॉडक्ट आहे. आज भरपूर मुलं आपल्या स्मृतिरीज वापरतात, मग आपले जिम करणारे पोरं आहेत त्यांच्यासाठी स्मृतिरीज, प्रोटीन जनरल असे घटक आहेत. तर माणसाच्या बॉडीसाठी किंवा जे लागणारे घटक असतात आणि ते पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेले आहेत, कुठलंही केमिकल नाही, सायंटिफिक नाही आणि एकदम छानपैकी रिझल्ट आलेले आहेत आणि भरपूर लोक वापरलेले आहेत. म्हणून जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर आमच्या संपर्क साधावा. राहुल इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक, जुना मोंढा, बीड येथे प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. धन्यवाद.